An exclusive collection of diamond jewelry by P N G.
निर्माण चौकात गौराई कान उघडणी कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आलाय. गणेशोत्सवात गणपती व गौराईचं आगमन मोठ्या उत्साहात होतं. त्यानंतर काल शंकरोबाचं आगमन झालं. नंतर गौराई व शंकरोबाचं पूजन करण्यात आलं. गौराईचं पूजन झाल्यानंतर रात्रीच्या वेळेस गौराईला झोपेतून जागे करण्याची प्रथा आहे, ज्यामध्ये गौराई गीत म्हणत बानेरा वाजवला जातो.
एवढं पाणी कशाला
हा.
एवढं पाणी कशाला सुपारीच्या देशाला, एवढा सुपाऱ्या कशाला गौराईच्या पोटाला, एवढ्या सुपाऱ्या कशाला गौराईच्या पोटाला, एवढ्या सुपाऱ्या कशाला गेल्यात वंजला, पैंजणासाठी गेल्यात वंजला, वंजत हत्ती हलत डुलत, वंजत हत्ती हलत डुलत, वंजत हत्ती हलत डुलत, वंजत हत्ती हलत डुलत.
हा बानेरा वाजवण्याकरता महिला एकमेकांच्या घरी जात गौराईंना जागे करतात. बानेरा वाजवल्यानं गौराई झोपेतून जागी होते असं म्हणलं जातं. त्यानंतर बानेरा वाजवणारी महिला गौराईच्या कानात अलगद फुंकर मारते व गौराई झोपेतून जागी झाली असं म्हणलं जातं. या लहान कार्यक्रमास महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित असतात. अशाच प्रकारचा कार्यक्रम संभाजीनगर येथील निर्माण चौकातील महिलांनी केलाय.